नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटले, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला करंदी, कुरकुरीत करंदी फ्राय कशी करायची ते दाखवणार आहे. म्हणजेच आज आपण करंदी तवा फ्राय करणार आहोत आणि ह्या अगोदर आपण करंदी कशी साफ करायची ते बघणार आहेत. त्याच्यासाठी आपण दोन पद्धतीने आज आपण करंदी कशी साफ करायची आणि ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि त्यानंतर आपण करंदी फ्राय करूया. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
आता ही करंदी आहे ना, जवळजवळ मी 10 मिनटं पाण्यामध्ये भिजत घातली होती, जेणेकरून ह्याची व्यवस्थित सालं निघावी म्हणून आपण एक 10 मिनटं करंदी भिजत घातली की ह्याचं शेपूट आणि डोकं व्यवस्थित निघालं जाते.
आता ह्या करंदीचं डोकं काढलं, त्यानंतर शेपटी काढलेली आहे आणि मग पाय काढायचे. अशा पद्धतीने ही करंदी साफ करून घ्यायची. ही खास फ्राय करण्यासाठी आपण करंदी साफ केलेली आहे.
आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. म्हणजे आपण ही पूर्ण करंदी आहे ही सोलणार आहेत, म्हणजे ह्याचं शेपूट, डोकं, पाय हे पूर्ण आपण काढून टाकणार आणि अशा पद्धतीने ही करंदी आहे ही आपण खास भाजीसाठी वापरली जाते. अशा मी दोन पद्धतीने तुम्हाला आता करंदी कशी साफ करायची ती दाखवली आहे.
करंदी मी साफ करून घेतली आहे, स्वच्छ पाण्याने 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण फ्राय करून घेऊया. आता करंदी फ्राय करण्यासाठी मी लोखंडी तवा घेतलेला आहे, कारण आपण जी करंदी आज फ्राय करणार आहेत ते तवा करंदी फ्राय करणार आहेत, त्यासाठी खास मी लोखंडी तवा घेतलेला आहे. आणि काही म्हटलं तर मी मच्छी म्हटली तर मी लोखंडी तव्यामध्येच फ्राय करत असते आणि कुरकुरीत अशी आज आपण करंदी फ्राय करणार आहेत. तर आता मी ह्याच्यामध्ये जवळजवळ एक मोठा पळी तेल घातलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण घालूया करंदी. आता ही सर्व करंदी आहे ना मी या तेलामध्ये टाकून घेते. आता ही करंदी आहे ना व्यवस्थित आपल्याला तेलावर परतवून घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हटली ना तर करंदी जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो ना त्यावेळेस सांभाळून घ्यायचं आहे, कारण तेल बऱ्यापैकी गरम असतं आणि त्यावेळेस करंदी कसं पाणी असतं करंदीमध्ये आणि पटकन ते आपल्या अंगात उडू शकते, त्यामुळे थोडंसं लांब राहूनच अशी करंदी तेलामध्ये टाकून घ्यायची. आता ही जवळजवळ ना एखाद मिनिटासाठी व्यवस्थित तेलावर आपल्याला परतवून घ्यायची आहे. तेलावर करंदी परतवून का घ्यायची तर बऱ्यापैकी करंदीमध्ये पाणी असतं आणि पूर्ण ही आपण कोरडी करून घ्यायची, जेणेकरून त्यानंतर आपण मसाले टाकले ना का व्यवस्थित असे करंदीला लागले जातात. ह्या पद्धतीने तुम्ही सुद्धा जरूर करून बघा. आणि बऱ्याचशा मी मच्छीच्या रेसिपी अशा दाखवल्या आहेत, खूप छान छान रेसिपी दाखवल्या आहेत. त्याकरता तुम्ही चॅनलवर जर का नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल.
आणि लाईक देखील करायला विसरू नका. आणि अभिप्राय कमेंटमध्ये बॉक्समध्ये कळवत जा, जेणेकरून म्हणजे काही चुका होत असतील तर तुम्ही त्या मला सांगू शकता आणि नवीन काही आयडिया असतील त्यासुद्धा देऊ शकता आणि जेणेकरून तुम्हाला सुद्धा काही प्रॉब्लेम्स असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. असं 1 ते 2 मिनिटांसाठी व्यवस्थित आपण ही करंदी आहे ही तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायची आहे. त्याच्या बऱ्यापैकी ह्या करंदीला पाणी सुटलेलं आहे. आता या करंदीमधलं बरंचसं पाणी आहे ना हे आपण आटवून घेतलेलं आहे. हे बघा, म्हणजे बऱ्यापैकी ही करंदी आहे ना ही कोरडी झाली आहे. आता ह्यामध्ये आपण घालायचं आहे आलं लसूण पेस्ट. ह्यामध्ये मी जवळजवळ 1 मोठा चमचा आलं लसूण पेस्ट घालते. जर का तुम्हाला आलं लसूण पेस्ट वापरायची नसेल तर तुम्ही ह्यामध्ये हिरवं वाटणसुद्धा घालू शकता, पण मी आलं लसूणची पेस्ट वापरली आहे. ह्याने सुद्धा खूप छान टेस्ट येते. हे आपण मिक्स करून घेऊया. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. जवळजवळ एखाद मिनिटासाठी तरी आपण हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून हे आलं लसूण आहे ना हे व्यवस्थित करंदीला लागलं पाहिजे. आलं लसूण व्यवस्थित मी परतवून घेतले, जेणेकरून ह्याचा करंदीमध्ये जो वैस वगैरे वास असतो तो निघून जातो. आता ह्यामध्ये आपण घालूया हळद. मी जवळजवळ 1 पाऊण चमचा हळद घेतली आहे, ती घातली आहे. घरगुती मसाला 2 चमचे घातले. त्यानंतर 1 पाव चमचा फक्त हिंग पावडर. सर्व मिक्स करून घेऊया. हे सर्व मसाले घातल्यानंतर आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित करंदी आहे ही परतवून घ्यायची आहे. आता एखाद मिनिटासाठी मी व्यवस्थित मसाले घातल्यानंतर ही परतवून घेतली आहे. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवणार आहे. 1-2 मिनिटासाठी फक्त मी झाकण ठेवून ही करंदी आहे व्यवस्थित शिजवून घेणार आहे. 1-2 मिनिटानंतर आपण झाकण खोलून बघूया. ह्या अगोदर मी एकदा चमचा फिरवून बघितलाय, कारण जेणेकरून ही करंदी आहे ना ही पॅनला लागू नये. आणि करंदीला तेल बघा मस्त सुटलेलं आहे, म्हणजे करंदी बऱ्यापैकी ही फ्राय झालेली आहे. असं करंदी फ्राय जेव्हा आपण करतो ना त्यावेळेस अशी बऱ्यापैकी असं हे तेल सुटलं पाहिजे, त्यामुळे करंदी आहे ही कुरकुरीत होते. आता ह्यामध्ये आपल्याला लिंबूचा रस घालायचा आहे. जसं मी अर्ध लिंबू घेतलं होतं आणि त्याचा रस काढून घेतलेला आहे तो घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण काय होतं करंदी आहे ना ही बऱ्यापैकी आकसते, त्यामुळे हे मीठ आहे हे सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की थोड्या वेळानंतर म्हणजे जवळजवळ करंदी शिजत आल्यानंतर हे आपल्याला मीठ घालायचं आहे. मिक्स करून घेऊया. आता हे आपण लिंबू आणि मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेतले. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आपल्याला करंदी कुरकुरीत करायची आहे, त्यासाठी मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. जवळजवळ हे 2 चमचे तांदळाचं पीठ घेतले ते घालूया.
मिक्स करून घ्यायचं आहे. आता पीठ घातल्यानंतर मी व्यवस्थित ही करंदी आहे ही परतवून घेतली आहे. अगर तुम्हाला जर वाटलं ह्यामध्ये तेल कमी आहे तर तुम्ही कॉर्नरने ह्या तव्याच्या बाजूला अशी तेल सोडू शकता, पण हे तेल आहे ना मी एकदम परफेक्ट घातलं होतं, त्यामुळे मला त्या तेलाची आवश्यकता लागणार नाही आहे. आता आपल्याला व्यवस्थित परतवून झाल्यानंतर आपल्याला जवळजवळ 2 मिनिटांसाठी व्यवस्थित ही करंदी आहे ही तळून घ्यायची आहे. आणि ना कधी कधी काय होतंय तव्याला बऱ्यापैकी हे चिकटून राहतो मसाला, अशा वेळेस थोडासा कलथ्याने व्यवस्थित असा हा मसाला आहे हा थोडासा घासून हा काढून घ्यायचा आणि त्यामुळे कसं होतं व्यवस्थित करंदीलाही पुन्हा लागली जाते. हा मसाला आहे ना हा व्यवस्थित असा लागला जातो. आता ही करंदी आहे पुन्हा आपण व्यवस्थित शिजवून घेऊया. करंदी मस्त फ्राय झाली आहे, कुरकुरीत अशी करंदी फ्राय झालेली आहे, रेडी झाली आहे. बघा आता ही करंदीचा तुम्हाला आवाज येतोय, म्हणजे अशी तडतडण्याचा असा आवाज येतो, म्हणजे ही कुरकुरीत अशी करंदी फ्राय झाली आहे. आता ह्यामध्ये मी घालते कोथिंबीर, ही ऑप्शन आहे, तुम्हाला पाहिजे तर घाला, नाही घातली तरी सुद्धा चालेल. मिक्स करून घेऊया. ही जी प्रोसिजर आहे नंतरची ती आपण मंद आचेवर करायची, जेणेकरून ही व्यवस्थित करंदी फ्राय होते आणि कुरकुरीत होते. आता ही करंदी फ्राय झाली आहे, मी गॅस बंद करते आणि आपण सर्व करूया. तर करंदी फ्राय केल्यानंतर मी एका बाउलमध्ये काढून घेतली आहे आणि कलर येईस तो आपल्याला ही करंदी आहे ना ही व्यवस्थित फ्राय करून घ्यायची, जेणेकरून ही करंदी आहे ही कुरकुरीत होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला करंदी साफ कशी करायची आणि करंदी फ्राय कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा, चॅनल नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतं. बाय बाय, स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद. आजची टीप म्हटली ना तर मी ज्या पद्धतीने तुम्हाला करंदी फ्राय करायची दाखवलेली आहे त्या पद्धतीनेच करा आणि करंदी कशी साफ करायची ते मी पहिल्या वेळेस दाखवले त्या पद्धतीने करंदी साफ करा आणि त्या पद्धतीने करंदी साफ केल्यानंतर करंदी फ्राय करा. तर त्यामुळे काय होतं तर करंदी कुरकुरीत होते. अशाच भेटूया छानशा व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.